गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आत्ताच दिवस उगून आलेला आहे. सकाळ सकाळचे 7 वाजलेले आहेत. आता मी आलो इथं मोटर चालू करायला. कांद्या भरणं आज कांदा भिजवायचे. झाली मोटर चालू आता.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आता मी आंघोळ केली आहे, आता ब्रश केलाय, आता मेकअप करायचे, आता कपडे घालायचे. आता कपडे घातलेत मी.
यो तसले कसले कपडे घातलेत? कपडे घाल, चालू उरक. सकाळ सकाळची वेळ आहे मित्रांनो आणि माझं चालू आहे इथं ज्वारी पाणी चालू आहे. एकदम मस्त वातावरण आहे सकाळ सकाळ. तर सकाळ सकाळचे 8 वाजलेले आहेत. मस्त ऊन पडलंय आता. चालू आहे सकाळ सकाळ भरणं आता ज्वारी. आता आपल्याला ही ज्वारी भिजवायची झाली की पलीकडे कांदा भिजवायच्यात. त्याच्यामुळं म्हणलं ही दोन चार सार आहेत, ही ज्वारीचं भिजवून घ्यावं आधी. पलीकडं गिनी गोल पण भिजवलं काल. आणि चालू आहे दारी इकडं. ही बोरीचं झाड दिसलं इथं मला. बघा कसे मस्त बोर आहेत. आणि खाली बी लय पडले ते तिथं. एकदम परपंडच झाली खाली. मित्रांनो, प्रत्येक सीझनचा आनंद हा माणसाने घेतलाच पाहिजे. बोर म्हणा, आंब म्हणा. चालू आहे आता इथं कांद्यावर भरणं.
आलंय पाणी आता. चालू आहे भरणं आपलं सकाळ सकाळ आता. सकाळ सकाळची वेळ आहे. मस्त वातावरण आहे सकाळ सकाळ. चालू आहे मित्रांनो आपलं दारी धरायचं आता. आता सकाळचे वाजलेले आहेत, 11 वाजले. आता आपल्याला दोन चार साऱ्यावर लावून जेवण करायला जायचे. चालू आहे इथं मिरच्यावर पाणी आता, कारण आई म्हणली ही कांदा भिजवता भिजवता एक मिरच्याचा पण सारा भिजव. आता लय दिवस झाले ह्याला भिजवलेलं, त्यामुळे ही लय पाणी घेते. हो का, ही रान फाकलेलं आहे सगळं. किती रान फकलंय बघा हे. हाय आपला एक सारा भिजवतोय ते. पलीकडं लसूण आहे इकडं. हे लसूण बी भिजवायचं. इकडं आपली वांगी इथं, देशी वांगी आहेत ही. याला फवारलेलं नाही, काय नाही. अशी वांगी इथं. आपल्याला खायापुरती वांगी गावतात ह्याला. इकडं पुढं बी आहे इथं. बरीच एक रांग आहे. आता ही पिकलेलं आहे बघा इथं वांग ही. याचं बी तयार करायचं पुन्हा. काही तर बारकी बारकी लागलेली ती. इथं एक आहे अशी इथं. चांगले आहेत बघून बघून. चालू आहे भिजवायचं आता.
बगळ्याचं चाललंय इथं. बघा, हे गोल लगे हे कडला बगळा टावकारला. किड खायचं चालू आहे ह्यांचं. कसं खातोय. कांद्यात गोम म्हणा, किड ही खात्यात बगळ. इकडे एक आहे. चालू आहे आता भरणं आपलं. दुपारचे 3 वाजलेले आहेत आता. गेला उडून. चालू आहे तिथं तुरी करायच्या. भावाचं, चुलत भावाचं. मशीन वाजते. संध्याकाळचे आता जवळजवळ 6 वाजलेले आहेत. आता दिवस मावळतीला गेलेला आहे. आपलं आता दार मोडायचे इकडं. कडाला आले पाणी. सगळा कांदा भिजून नाही होत आपला आज. दार मोडतो आता. 7 वाजलेले आहेत आता. चालू आहे आपलं भरणं आता, पण हळूहळू हळू पाणी घेता येणार रान त्याच्यामुळं. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. पाहत रहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.